मला हेच सांगायचं मायबाप जनतेला की समाजकारण हे आमच्या रक्तारक्तात भिनलेलं आहे. जेव्हा पवार साहेबांनी महिला आरक्षण दिलं म्हणून आम्ही राजकारणात आहोत. राजकारण आमचं क्षेत्र नाहीये. आम्ही संप्रदाय आणि शेतकरी कुटुंबातले आहोत. पण जेव्हा महिला आरक्षण आलं, कुठल्या लेडीज उभ्या राहायला तयार नव्हत्या, त्यामुळे सगळ्यांनी सांगितलं तुमच्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे. त्यामुळं मी ह्या म्हणजे शेवटपर्यंत नाही म्हणणारी अनिता इंगळे ही निवडणुकीला सामोरी गेली.
सर्वच प्रतिनिधींना एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कसरत करावी लागणार आहे. पण आम्ही अनुभवी असणारे सर्व सभासद आहोत. आमच्या अनुभवाचा फायदा भविष्यकाळातील विकासाकरता आम्ही या ठिकाणी करून घेणार आहोत.
आमच्या मोठ्या प्रमाणात स्वागत झालेले, महिला भगिनींनी बाहेर येऊन आम्हाला फुलांचा वर्षाव आमच्यावर केलेला आहे आणि आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे. त्यामुळे आम्हाला आमचा विजय हा निश्चित असल्याचं जाणवते.
पुणे महापालिका निवडणुकीचा प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी सर्व राजकीय नेते, सर्व उमेदवार जोरदार प्रचार करताना आपल्याला दिसून येते. प्रचाराला काही तास बाकी राहिलेले असताना सर्व उमेदवारांची धावपळ उडालेली आहे. आपण सध्या आहोत पुण्यातील प्रभाग क्रमांक 33 मध्ये. सध्या या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार प्रचार करताना आपल्याला दिसून येत आहे. आपल्यासोबत सर्व प्रभाग 33 मधले राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. संदीप सर, स्वागत आहे तुमचं नवराष्ट्रमध्ये. काय सांगाल, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आज?
प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आम्ही आज लवकर प्रचार चालू केला. सकाळी 7 वाजता प्रचाराला आम्ही बाहेर पडलो होतो. चारही उमेदवार सकाळी नांदेड सिटीपासून प्रचार चालू केला. आता आम्ही कोपरे गावामध्ये आहे. कोपरे गावामध्ये अत्यंत आमच्या मोठ्या प्रमाणात स्वागत झालेले, महिला भगिनींनी बाहेर येऊन आम्हाला फुलांचा वर्षाव आमच्यावर केलेला आहे आणि आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे. त्यामुळे आम्हाला आमचा विजय हा निश्चित असल्याचं जाणवते.
एकंदरीत 15 दिवस प्रचार करताना कोणत्या अडचणी तुम्हाला आल्या, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. या भागात अनेक समस्या आहेत, त्यामध्ये उत्तमनगरची भाजी मंडई असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, हे प्रश्न आम्हाला प्रामुख्याने जाणवलेत. काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, हा सोडवण्याचा आम्ही शब्द दिलेला आहे. आम्ही काम करणारी माणसं आहोत. चारही माणसं जी आहेत ती जमिनीवर राहून काम करणारी आहेत. आम्ही या प्रभागातल्या जनतेला शब्द दिलेला आहे, तो शब्द आम्ही पूर्ण करणार हा निश्चय केलेला आहे.
आपल्यासोबत काका चव्हाण आहेत. काय सांगाल, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहात?
रामकृष्ण हरी. आज आपण ही पुणे महानगरपालिकेची निवडणूक समाविष्ट गावातली निवडणूक पहिल्यांदा होते आणि प्रभाग क्रमांक 33 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असणारे आणि शरदचंद्र पवार पक्ष आणि अजितदादा पवार पक्ष यांच्या आघाडीचे उमेदवार म्हणून अ गटातून असणारे आमच्या रश्मिताई रुपेशदादा घुले, ब गटातून जिल्हा परिषदच्या सदस्य अनिताताई इंगळे, क गटातून संदीपजी मते आणि ड गटातून मी स्वतः सोपान उर्फ काका चव्हाण माजी नगरसेवक ही निवडणूक लढवत असताना या ठिकाणचे मुद्दे, सर्वात महत्त्वाचा पाणी प्रश्न असेल, त्याचप्रमाणे या परिसरामध्ये जे काही वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, फार मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाममुळे लोक अत्यंत या परिसरातली हैराण झालेली आहेत, तो सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. भविष्य काळामध्ये या गावांचा विकास आराखडा होणं निश्चितपणे गरजेचं आहे. या परिसराची जर डेव्हलपमेंट व्हायची असेल तर विकास आराखडा होणं गरजेचं आहे. मागच्या काळामध्ये काही <clears throat> मंत्री महोदयांनी, विशेषतः मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्या ठिकाणी त्यांना टॅक्स कमी करण्याच्या संदर्भातला मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला होता. परंतु त्या ठिकाणी जे काही मुद्दा जो आहे की टॅक्स कमी करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी आवाज उठवणार आहोत सभागृहामध्ये. असे अनेक प्रश्न आहेत. हा भाग आपला धरणाच्या नदीच्या पलीकडचा आणि नदीच्या धरणाच्या अलीकडचा असा हा भाग आहे. धायरी, नांदोशी, सनसवाडी, किरकटवाडी, नांदेड, खडकवासला हा भाग पलीकडे येतो आणि कोपरे, कोंढे, दावरे, उत्तमनगर, शिवणे हा नदीच्या अलीकडे येतो. तर दोन विभागामध्ये हा विखुरलेला भाग आहे आणि त्याच्यामुळे प्रतिनिधित्व करत असताना निश्चितच एक सर्वच प्रतिनिधींना एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कसरत करावी लागणार आहे. पण आम्ही अनुभवी असणारे सर्व सभासद आहोत. आमच्या अनुभवाचा फायदा भविष्यकाळातील विकासाकरता आम्ही या ठिकाणी करून घेणार आहोत.
अनिताताई, तुम्ही आतापर्यंत कोणते असे कामं केलेत ज्यामुळे तुम्हाला जनता निवडून दिली?
मी शिवणे नांदेड पुलाचं रुंदीकरण असेल, हे प्रामुख्यानं मी पंचायत समिती सदस्य असताना लोकांना प्रॉमिस केलं होतं आणि ते वचन मी पूर्ण केलं. आणि दुसरं म्हणजे खडकवासल्याचा डॅम जे आता त्याची दुरुस्ती चालू आहे, ते जवळजवळ 1 कोटीचं काम आहे आणि त्या दुरुस्तीबरोबर आपण जाळ्या, संरक्षक जाळ्या पण बसवल्यात. तुम्ही पाहिलं असेल 10 नंबर ते खडकवासला लाईटची व्यवस्था असेल किंवा 10 नंबर ते कमळजाई लाईटची व्यवस्था असेल, ते काम आपण पूर्ण केले. विविध भागात तुम्हाला लाईट दिसत आहेत, हे समाज मंदिर दिसतंय किंवा वस्तीत तुम्ही गेलात तर तुम्हाला शाळा दिसतील. म्हणजे अशी बरीच कामं आहेत की मी ZP सदस्य असताना पण केलीत, पंचायत समिती सदस्य असताना पण केलीत आणि आत्ता आपल्याकडं कुठलीही सत्ता नसताना आपण ZP member असताना महानगरपालिकेकडून सुद्धा नवीन उड्डाण पुलाला आपण 5.5 कोटी निधी आत्ता आणलेला आहे. आणि जे तुम्ही ब्रिटिशकालीन पूल म्हणाले, जो आपला खडकवासल्याच्या डॅमच्या खालचा आहे, तर त्यासाठी सुद्धा आपण 1 कोटी निधी आणू शकतो, म्हणजे जवळजवळ 1.5 कोटी निधी आणू शकलोय. म्हणजे महानगरपालिका फिल्टर बेडचं काम आपण म्हणजे आता टाकी नवीन बांधायची आहे, त्या जागेची पाहणी पण झालेली आहे आणि फिल्टर बेड साठी 60 लक्ष आपण निधी सुद्धा मंजूर करून घेतलाय, ते पण काम आता चालू आहे. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे आपण ऑक्सिजन पार्क 7 पासूनचा माझा पाठपुरावा होता. ते म्हैसूरच्या धर्तीवरती गार्डन होणार होतं. 28.5 एकरचं ते गार्डन होतं. पण थोडंसं काहीतरी श्रेयवाद बाकीचं सगळं असतंच, तर ते 9.5 एकरवरती आलं. 9.5 एकरचं ते होत असताना ते काम आत्ता मध्यंतरी बंद पडलं होतं, ते आपण परत चालू करून घेतलंय. आणि अशी आपली बरीच कामं आहेत की जी मी आत्ता सांगू शकत नाही. पण महानगरपालिकेत आपली म्हणजे हाय टेन्शनची वायर आपली नांदेड सिटीतून 2 फेज आपण अलीकडच्या भागासाठी घेतलेत. जे लाईट आपली लपंडाव करत होती तेही काम आपलं पूर्णत्वास जात आहे. म्हणजे जर आम्ही महानगरपालिकेत सदस्य नसताना आज एवढा निधी आणू शकतो, तर सदस्य म्हणून तिथं पाऊल जर आमचं पडलं तर आम्ही किती निधी आणू शकतो याची कल्पनाच केलेली बरी. फक्त निधीवरच अवलंबून न राहता बाहेरचे पण सोर्स आपल्याला खूप असतात.
गेल्या 15 दिवसाखाली तुम्ही देवदर्शन यात्रा, विविध कार्यक्रम, उपक्रम राबवले.
तर
काय तुम्हाला जनता निवडून दिली विश्वास आहे?
ऐका ना, मला हेच सांगायचं मायबाप जनतेला की समाजकारण हे आमच्या रक्तारक्तात भिनलेलं आहे. जेव्हा पवार साहेबांनी महिला आरक्षण दिलं म्हणून आम्ही राजकारणात आहोत. राजकारण आमचं क्षेत्र नाहीये, आम्ही संप्रदाय आणि शेतकरी कुटुंबातले आहोत. पण जेव्हा महिला आरक्षण आलं, कुठल्या लेडीज उभ्या राहायला तयार नव्हत्या, त्यामुळे सगळ्यांनी सांगितलं तुमच्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे. त्यामुळं मी ह्या म्हणजे शेवटपर्यंत नाही म्हणणारी अनिता इंगळे ही निवडणुकीला सामोरी गेली. आणि 5 वर्ष गॅपही मध्यंतरी घेऊन पाहिला, पण लोकांनी पुन्हा मला राजकारणात आणलं. म्हणजे निव्वळ त्यांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती. आणि म्हणूनच कामाची माझी पद्धत अशी आहे की रात्री जर एखादी कॉन्क्रीटची गाडी येणार असेल किंवा डांबराची गाडी येणार असेल तर ते काम करून घेण्यासाठी मी 3, 3:30 किंवा 2, 2:30 वाजू किंवा पहाटेचे 5:30 वाजू किंवा किती वाजू, त्यावेळेस मी त्या रस्त्यावरती उभी तुम्हाला दिसेल.
आता एक शेवटचा प्रश्न, शरद पवार, अजित पवार पुण्यामध्ये एकत्र लढतायत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे महापालिकेत काय महापौर राष्ट्रवादी बसेल, काय वाटतंय तुम्हाला?
काही होऊ शकतं. आणि ऐका की मायबाप जनताच ठरवणार आहे माझी ते, कारण की जनतेनं आता जनतेचा कौल तुम्ही पाहताय, माझ्या सभोवार तुम्ही पाहतच असाल. आज इतक्या महिला आमच्या आतुरतेने वाट पाहतात, जिथे जाईल तिथं तुम्हाला माझ्या महिला दिसतील. पलीकडे उभ्या राहिलेल्या महिला पण बघा, शेवटचे आता थोडेसेच तास आपल्या हातात शिल्लक आहे. मला वाटतंय 4 वाजले का? 4 वाजलेत. एकच तास आपल्या हातात शिल्लक असताना आज प्रचंड जनसमुदाय, आम्ही यांना कळवलं नव्हतं, तरी आज एवढ्या महिला इथं आमच्या स्वागतासाठी उभ्या आहेत. आणि माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळलंच असेल, 4-5 वेळा चेहरा साफ करून सुद्धा त्यामुळं गुलाल नक्कीच आपलाच आहे.
तर अनिताताई इंगळे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. काय सांगाल तुम्ही, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन कर की 15 जानेवारीला तुम्ही सर्वांनी घराबाहेर पडा आणि सर्वांनी मतदान करा. तुतारीसमोर बटन दाबा. आम्ही चारही उमेदवार, काकासाहेब असतील, संदीप भाऊ असतील, अनिताताई असतील, मी असेल स्वतः रश्मी घुले, आम्हा चौघांनाही तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्या, एवढंच मी सांगते.
तर नक्कीच पुण्यातील प्रभाग क्रमांक 33 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार प्रचार सुरू आहे. आता येत्या 15 तारखेला मतदान होणार आहे आणि 16 तारखेला निकाल लागणार आहे. त्यामुळे आता विजय कुणाचा होईल हे देखील पाहणं आपल्याला तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ज्ञानेश्वर मोरे, NavaRashtra, पुणे.